नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर मी प्रसाद देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो बघा, आरोग्य विभागाची जी आत्ताच रिस्पॉन्स शीट आली, ज्याला आपण अँसर की म्हणतो, म्हणजे तुम्ही जे अँसर टिक केलेत ते आणि बरोबर उत्तर असणारे, तर हे आपल्याला प्राप्त झाले. तर काही विद्यार्थी मित्रांनी आपल्याला जे डाऊटफुल क्वेश्चन्स आहेत त्या ज्यांना त्यांना जे वाटतात की डाऊटफुल आहेत ते पाठवले, आपण आज ते सॉल्व्ह करून घेणार आहोत. बघा, काही क्वेश्चन आहेत मित्रांनो कॅन्सल होणारे, पण काहींचे आन्सर त्यांनी बरोबर दिलेत. त्या अगोदर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचे आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करायचे. चला तर मग सुरुवात करूया. आरोग्य विभाग रद्द किंवा बदलू शकणारे उत्तरे बदलू शकणारे प्रश्न. बघा मित्रांनो, स्वार्थी यासाठी समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो स्वार्थीसाठी सामान्य शब्द त्यांनी दयाळू दिलाय मित्रांनो, पण त्याचं प्रत्यक्षामध्ये उत्तर पाहिजे होतं लोभी. मित्रांनो स्वार्थीसाठी समानार्थी शब्द आहे लोभी, म्हणजे एखाद्या गोष्टीची हाव असणारा. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर तीन लोभी. त्यांनी दिलंय दयाळू, म्हणजे हे चुकीचा आन्सर दिलेला आहे. हा प्रश्न याचं उत्तर चेंज होऊन येणार आहे, तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता यावर. पुढे बघा मित्रांनो, रिकाम्या जागी भरा. The convention centre was inaugurated by. मित्रांनो that, that हे निर्जीव वस्तूसाठी वापरलं जातं मित्रांनो, पण एखादं जर पोझिशन असेल, समजा president, the president of India, the prime minister of India, the chief minister of Maharashtra वगैरे, तर मित्रांनो इथं यायला पाहिजे होतं द, त्यांनी दिलंय that. That हे निर्जीव वस्तूसाठी वापरलं जातं, म्हणजे आपलं जे आन्सर आहे ते द यायला पाहिजे. इथं आर्टिकलचा यूज करायचा आहे. दॅट हे निर्जीव वस्तूसाठी वापरलं जातं मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्यायची. द हे याचं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढे मित्रांनो, बाहेर जाणे यासाठी समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो जरी हा डाऊटफुल वाटत असला तर बाहेर जाणे, बघा बाहेर जाणे, घराबाहेर जाणे, कुठं जाणे हे सांगता येणार नाही. समानार्थी विचारलाय, आत जाणे तर शंभर टक्के नाही, पळून जाणे हे देखील नाही. मित्रांनो ह्या दोन पैकी बघा त्यांनी दिलाय आन्सर, आता त्यांना कोणता विपरीत होतं तर बघा घराबाहेर तुम्ही याला क्लेम करू शकता, पण त्याला तुम्हाला संदर्भ तसा द्यावा लागेल. या प्रश्नासाठी तुम्ही संदर्भ द्या स्ट्रॉंग, जर आलं तर बदलून होऊ शकतं, येऊ शकतं किंवा हे आन्सर देखील बरोबर असू शकतं. बघा मित्रांनो, दिलेल्या अनुक्रमाच्या आधारे खालीलपैकी काय योग्य आहे? मित्रांनो बघा, त्यांनी कोडिंग सॉरी तुलनात्मक संकेतांकावर प्रश्न दिलाय. बघा यम हा एन पेक्षा सॉरी एन हा एम पेक्षा मोठा, एनच्या पेक्षा ओ मोठा आणि ओच्या पेक्षा पी मोठा. त्यांनी विचारलंय काय योग्य आहे. मित्रांनो काय योग्य आहे मित्रांनो चेक करूया आपण. बघा ओ हा एन पेक्षा मोठा आहे का? तर आहे मित्रांनो. बघा ओ हा एन पेक्षा मोठा आहे. त्यानंतर पी हा ओ च्या पेक्षा मोठा आहे का? पी हा ओ पेक्षा मोठा आहे, म्हणजे मित्रांनो हे देखील बरोबर आहे. काय योग्य आहे त्या विचारलंय. बघा ओ हा पी पेक्षा मोठा आहे का? मित्रांनो ओ हा पी पेक्षा मोठा आहे का? नाही, हे रॉंग आहे. त्यानंतर एम हा एन पेक्षा मोठा आहे का? मित्रांनो याचे दोन आन्सर निघतात. बघा एम हा एन पेक्षा मोठा, मित्रांनो हे देखील रॉंग आहे. इथं तुम्ही हा प्रश्न शंभर टक्के कॅन्सल होणार आहे.
ह्या प्रश्नाला तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता, कारण बघा पी हा ओ पेक्षा मोठा आहे पण ओ मोठा नाहीये आणि एम हा एन पेक्षा लहान आहे, म्हणजे एन मोठा आहे. मित्रांनो इथं दोन आन्सर होतात, हा प्रश्न शंभर टक्के कॅन्सल होणार म्हणजे होणार, याला तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. पुढचं बघूया मित्रांनो, सचिनच्या वडिलांच्या वडिलांच्या पत्नीच्या एकुलत्या एक मुलाच्या पत्नीशी सचिनचे कोणते नाते असेल? मित्रांनो त्यांनी विचारलं काय, पत्नीशी सचिनचे. तुम्ही जरी ऑब्जेक्शन घ्यायचं म्हणत असाल तर हा प्रॉब्लेम एक्सप्लेन करतो मी तुमच्यासाठी. बघा सचिन हा प्रश्न तुम्ही जरी ऑब्जेक्शन घेऊ इच्छिता तर मित्रांनो त्याचा एकदा एक्सप्लेनेशन बघा आणि मग ठरवा. बघा सचिनचे वडील, सचिनच्या वडिलांच्या म्हणजे हे झाले सचिनचे वडील आणि त्यांचे वडील सचिनच्या वडिलांच्या वडिलांच्या, हे त्यांचे वडील. पुढे बघा पत्नीच्या म्हणजे यांच्या, यांची जी पत्नी आहे म्हणजे सचिनच्या वडिलांच्या वडिलांची पत्नी, तिचा एकुलता एक मुलगा कोण, हे आले इथं त्यांचा एकुलता एक मुलगा. सचिनशी कोणते नाते आहे? मित्रांनो बघा सचिनशी, सचिनचे ह्या व्यक्तीशी काय नाते आहे रे, सचिनशी ह्या व्यक्तीचे नाते आहे मुलगा, म्हणजे हे आन्सर दिलेलं त्यांनी शंभर टक्के बरोबर आहे. हा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही मित्रांनो, हे जे आन्सर आहे ते बरोबर आहे. पत्नीशी सचिनचे विचारलंय, सचिनशी पत्नीशी जर विचारलं असतं तर <clears throat> तिथं वेगळा आन्सर आला असता आई वगैरे, पण मित्रांनो पत्नीशी सचिनचे विचारलंय म्हणजे मुलगा, हे आन्सर त्यांनी दिलेलं बरोबर आहे. हा क्वेश्चन कॅन्सल करू, सॉरी ऑब्जेक्शन घेऊ नये तुम्ही असं मला वाटतंय, कारण त्यांनी दिलेले आन्सर बरोबर आहे. पुढचा क्वेश्चन बघूया. बघा मित्रांनो बॉडमॉस रूल वरती प्रश्न आहे. बघा काय सांगितलंय, गुणिले म्हणजे वजा, भागिले म्हणजे अधिक, अधिक म्हणजे भागिले आणि वजा म्हणजे गुणिले असेल तर खालीलपैकी मूल्य शोधा. बघा याचं मूल्य शोधायचं आपल्याला पस्तीस अधिक पाच भागिले दहा गुणिले पाच. मित्रांनो जिथं अधिक आहे तिथं भागिले ठेवा. बघा अधिक इथं भागिले ठेवतो पस्तीस भागिले पाच, त्यानंतर भागिलेच्या जागी अधिक ठेवा अधिक पाच आणि गुणिलेच्या जागी वजा ठेवा वजा पाच. बघा काय येत आहे, पस्तीस भागिले पाच सात आणि हे दहा अधिक पा वजा पाच, सतरा वजा पाच म्हणजे याचं व्हॅल्यू येते बारा. म्हणजे उत्तर इथं बघा त्यांनी एक दिलंय. मित्रांनो हे चुकीचा आन्सर आहे, प्रत्यक्षामध्ये उत्तर इथं बारा पाहिजे होतं, ऑप्शन्स मध्ये पण नाही देखील. मग मित्रांनो याला तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता, हा प्रश्न तुम्ही ऑब्जेक्शन घेऊन कॅन्सल करू शकता. या इक्वेशनचं उत्तर येतंय साईन चेंज केल्यानंतर बारा. मित्रांनो तुम्ही याला ऑब्जेक्शन घ्या, हा प्रश्न नक्कीच कॅन्सल होईल, सर्वांना दोन मार्क मिळतील.
पुढे बघा मित्रांनो, पुढचा क्वेश्चन बघूया. बघा, उदयगिरी गुहा भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात आहेत? मित्रांनो त्यांनी उत्तर दिलंय ओडिसा, पण प्रत्यक्षामध्ये उदयगिरी गुहा ह्या मध्य प्रदेशमध्ये आहेत मित्रांनो. मध्य प्रदेशमध्ये इथं तुम्ही गुगलचा संदर्भ देऊ शकता किंवा एखाद्या पुस्तकामध्ये असेल तर उदयगिरीचा संदर्भ देऊन हा प्रश्न तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. पुढचा बघूया. बघा मित्रांनो, दिलेल्या मालिकेतील सर्व अंक वगळल्यास खालीलपैकी कोण डाव्या टोकाकडून अकराव्याच्या उजवीकडे तिसऱ्या येईल? बघा मित्रांनो, ही दिली मालिका आहे, त्यातून अंक वगळून टाकू, अंक अंक कॅन्सल करून टाकायचे सर्वांनी आणि <clears throat> त्याच्या अकराव्या नंतर सुरुवात करायची. बघा आता दिलेली मालिकेतील सर्व अंक डिलीट केलेत आपण. बघा अंक डिलीट झालेले आहेत का, तर झाले आहेत. आता बघा डाव्या टोकाकडून म्हणजे मित्रांनो डाव्या टोकाकडून अकराव्याच्या, बघा डाव्या टोकाकडून अकरावं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा. आता हे झालं हॅशटॅग अकरावं. अकराव्याच्या उजवीकडे तिसरे काय येईल? उजवीकडे तिसऱ्या हॅशटॅगच्या उजवीकडे एक दोन तीन, म्हणजे इथं झेड हे बरोबर आन्सर दिलेलं आहे त्यांनी मित्रांनो, त्यामुळे तुम्ही याला ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. हे देखील आन्सर बरोबर आहे. काही विद्यार्थी मित्रांनी हे पाठवलं होता क्वेश्चन, पण मित्रांनो प्रत्यक्षामध्ये त्याचा आन्सर हे झेड येत आहे, त्यामुळं हा क्वेश्चन कोणीही ऑब्जेक्शन घेऊ नये असं वाटतंय. पुढे बघूया आपण. बघा मित्रांनो, खालील क्रमामध्ये लगेच आधी व्यंजन, म्हणजे मित्रांनो A E I O U सोडून यायला पाहिजे व्यंजन आणि नंतर संख्या, म्हणजे मित्रांनो बाकीचे जे अल्फाबेट आहेत त्यानंतर संख्या यायला पाहिजे. इथं नंबर म्हणू आपण, <clears throat> नंबर आणि बाकीचे व्यंजन अशा संख्या शोधायच्यात आपल्याला, व्यंजन आणि संख्या. बघा व्यंजन आणि संख्या ही एक मिळते. बघा व्यंजन आहे पी आणि त्यानंतर तीन, त्यानंतर बघा तीन सॉरी जे आणि तीन हे एक आहे. त्यानंतर बघा संख्या शोधूया, हे आय हे स्वर आहे मित्रांनो, हे होणार नाही. त्यानंतर <clears throat> Y एक, बघा वाय आणि एक, वाय देखील व्यंजन आहे, ई हा स्वर आहे मित्रांनो, हे होऊ शकत नाही. बघा मग उत्तर काय आहे, एक दोन तीन, पण प्रत्यक्षामध्ये दिलंय त्यांनी दोन, मग मित्रांनो याला ऑब्जेक्शन घेऊ शकता, याचा करेक्ट आन्सर आहे तीन. हे समजलंय सर्वांना? बघा संख्या शोधून घ्या आणि त्याच्या अगोदर व्यंजन आणि मग संख्या, तर उत्तर येत आहे तीन, आधी व्यंजन आणि नंतर संख्या येते, अशी व्यंजने किती? हे प्रॉब्लेम होता. इथं आय आहे हा आणि वर नंतर शून्य आहे, अशा तीन आहेत मित्रांनो. पुढे बघूया, याचा करेक्ट आन्सर असणार आहे तीन. बघा खालील संख्या मालिकेतील असे किती सहा आहेत. बघा सहा, ज्यांच्या प्रत्येकाच्या लगेच आधी एक आणि लगेच नंतर तीन, म्हणजे एकशे त्रेसष्ट अशी रचना मिळाली पाहिजे. चला मग सुरुवात करूया एक सहा तीन शोधायला. बघा एक सहा तीन इथं मिळालं मला एक सहा तीन, हे एक झालं.
त्यानंतर बघा एक सहा तीन, एक सहा पाच, एक सहा पाच, त्यानंतर एक सहा तीन बघा दोन मिळाले. मग मित्रांनो याचं करेक्ट आन्सर असणार आहे दोन. इथं ऑप्शन्स मध्ये बघा एक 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 हे दोनदा दिलंय. मित्रांनो हा प्रश्न शंभर टक्के कॅन्सल होणार, कारण इथं ऑप्शन जर दोन असतात तरच तुम्ही क्लेम करू शकले असता. मित्रांनो हा प्रश्न शंभर टक्के कॅन्सल होणार म्हणजे होणार, कारण इथं एक हा ऑप्शन दोन वेळेस आलेला आहे. इथं रचना आपल्याला दोन वेळेस मिळाली आहे. हा प्रश्न शंभर टक्के कॅन्सल म्हणजे कॅन्सल होणार, सर्वांना दोन मार्क मिळणार याचे. पुढे मित्रांनो दिलेल्या मालिकेतील अशी किती चिन्हे आहेत जी संख्यांच्या लगेच आधी येतात. बघा चिन्ह आणि मग काय करायचं आपल्याला संख्या शोधायची. बघा चिन्ह आणि मग संख्या. बघा चिन्ह आणि संख्या, हे चिन्ह एक झाली, चिन्ह बघा चिन्ह एक, चिन्ह आणि संख्या. बघा एक एक मिळालंय मला, चिन्ह आणि मग संख्या शोधायची. बघा चिन्ह आणि संख्या एक मिळाली, हे चिन्ह झालं. त्यानंतर चिन्ह आणि संख्या हे होऊ शकत नाही. त्यानंतर बघा इकडून सुरुवात करतो, चिन्ह आणि संख्या. तर मित्रांनो याचं उत्तर यायला पाहिजे प्रत्यक्षामध्ये एकच, कारण बघा मला इथं दुसरं चिन्हच मिळत नाहीये. चिन्ह आणि संख्या, चिन्हाच्या नंतर संख्या तरी एकदा कन्फर्म करण्यासाठी चेक करूया. बघा एक, त्यानंतर I G you चिन्ह ॲट the rate, बघा चिन्ह नाहीये इथं, यस हा अक्षर आहे मित्रांनो. इथं अक्षर जरी चिन्ह असलं तर त्याच्या अगोदर अक्षर आहे मित्रांनो. त्यानंतर बघा डी फोर सिक्स, म्हणजे मित्रांनो एक उत्तर यायला पाहिजे याचं, त्यांनी दिलंय तीन, म्हणजे मित्रांनो हा देखील तुम्ही प्रश्न चेंज व्हायला ऑब्जेक्शन घेऊ शकता, याचं उत्तर यायला पाहिजे एक, त्यांनी दिलंय तीन. पुढे बघूया. तर मित्रांनो हे होते तुम्ही पाठवलेले डाऊटफुल क्वेश्चन. अजून काही डाऊटफुल क्वेश्चन असतील तर तुम्ही आपल्या ऑफिसच्या नंबरवर पाठवू शकता. हा ऑफिसचा नंबर आहे, यावर पाठवा, आपण ते घेऊ आणि तुमचे डाऊट क्लिअर करून देऊ. सर्वांचं खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. चला बाय.